पिशोर इथं प्रीपेड वीज मीटरला ग्रामस्थांचा जोरदार विरोध. नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन मराठी वृत्तवाहिनी. आजची आपली मुख्य बातमी. पिशोर गावात महावितरणच्या प्रीपेड वीज मीटर बसविण्याच्या कारवाईला ग्रामस्थांचा तीव्र विरोध. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. महावितरणचं पथक व ग्रामस्थ. कन्नड तालुक्यातील पिशोर इथं महावितरण कंपनीनं प्रीपेड वीज मीटर बसवण्याचं काम सुरू केलं आहे. मात्र ग्रामपंचायतीकडून याला तीव्र विरोध होत आहे. ग्रामपंचायतीच्या वतीनं स्पष्ट आवाहन करण्यात आलं आहे की गावातील कोणताही वीज ग्राहक प्रीपेड मीटर बसवून घेऊ नये. ग्रामपंचायतीचे आवाहन व ग्रामस्थांचा आक्रोश. उपसरपंच बाळासाहेब जाधव यांनी सांगितले की अर्बनच्या केबलचं काम, फ्यूज बॉक्स दुरुस्ती, ट्रान्सफॉर्मरवरील मीटर बसवणे ही सर्व कामं कोर्टाच्या मार्गदर्शक तत्वानुसार पूर्ण होत नाहीयेत. तोपर्यंत गावात कोणत्याही स्वरूपाचं स्मार्ट प्रीपेड की पोस्टपेड मीटर बसवला जाणार नाही. महावितरणच्या जाचक अटी आम्हाला मान्य नाहीत. महावितरणच्या पथकाला विरोध करताना ग्रामस्थ व गावातील माजी सरपंच पी एम डहाके, उपसरपंच बाळासाहेब जाधव तसेच उमेश मोकासे, गणेश मोकासे, गोकुळ डहाके, वैभव मनगटे आणि अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. गावकऱ्यांच्या या आक्रोशामागं केवळ तांत्रिक नाही तर विश्वासाचा प्रश्नही दडलेला आहे. महावितरणनं यामध्ये गावकऱ्यांशी योग्य समन्वय साधावा, अन्यथा अशा प्रकारचं आंदोलन अधिक तीव्र होऊ शकतात हे निश्चित.
करू का? मी बाळासाहेब जाधव, पिशोर सरपंच. आज आपल्या पिशोर महावितरण कंपनीने जे prepaid meter, postpaid meter, काही स्पॉट मीटर म्हणून काही नवीन मीटर बसवण्याचं काम सुरू केलं आहे. ते जे बारा हजार रुपयाचं मीटर आहे ते ग्राहकाच्या माथी पडणार आहे आणि ते मीटर बिलातून कट करणार आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रात सगळ्या लोकांनी त्यांना हाणून पाडलेली, बंद केली. ते पिशोरमध्ये ते एम एस सी बी चालू केली म्हणून आपण बंद केली.
पिशोर ग्रामपंचायतचा या स्कीमला सरासरी अ, स्पष्टपणे विरोध व्यक्त केला जात आहे.
स्पष्ट विरोध ग्रामपंचायतचा, गावकऱ्यांचा आपण ठराव घेतलेला आहे. आपल्या ग्रामपंचायतचा विरोध आहे त्यांना, आपण त्यांना अगोदर कळवलेलं सुद्धा आहे.
अ, म्हणजे आपल्या म्हणण्यानुसार सरळ सरळ ग्रा- ग्राहकांना बारा हजार रुपयाचा भूदंड या मीटरद्वारे बसणार असून ओके.
बसणार. आणि ते ज्या जे म- ती एम एस सी बी त्यांचे जे स्वतःचे काम आहे ते सोडून आता शासनाचे किंवा अं, कोर्टाची गाईडलाईन्स ज्या D P D fuse D P तिचे बॉक्स दुरुस्त, एअर बंच केबल, अजून त्याच्यानंतर अ, आज बरेच काम बाकी ते केल्याशिवाय पुढचे कोणतेच काम करू नये असं शासनाचे म, आणि कोर्टाची गाईडलाईन्स आहे त्यांना.
जी आर असून सुद्धा एम एस सी बी मनमानी करत आहे असं.
मनमानी करत आहे, मनमानी करत आहे. तर ते त्यासाठी आमचा याला विरोध. जोपर्यंत ते शासनाच्या आणि कोर्टाच्या गाईडनुसार गाईडलाईननुसार जे कामं करणार नाही ना, तोपर्यंत आम्ही बसू देणार नाही.
पिशोर गावातील नागरिकांना आपण सरळ सरळ सोशल मीडियावरती आवाहन केलेलं आहे की मीटर बसवू नका आणि कुठल्याही प्रकारच्या जर काही अडचणी आल्यास ग्रामपंचायतशी संपर्क साधावा.
आम्ही त्याची वैयक्तिक ग्रामपंचायत बरोबर, आम्ही सदस्य बरोबर, सरपंच सरपंच सगळ्याबरोबर संपर्क साधला.
शाळा म्हणजे केवळ शिक्षणाचं केंद्र नाही, तर विद्यार्थ्यांच्या भविष्याची पायाभरणी करणारं मंदिर आहे. अडूळ प्रतिनिधी सिराज बागवान. आणि अशाच एका प्रेरणादायी उपक्रमाची नोंद झाली आहे अडूळ गावात. पैठण तालुक्यातील अडूळ येथील पी एम श्री जिल्हा परिषद प्रशालेत संगणक लॅबचं उद्घाटन आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती ज्योती मादनकर यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अंकुश पाटील वाघ, उपाध्यक्ष सुप्रिया सतीश भालेराव आणि शिक्षक वर्गाच्या सहकार्यानं हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. विद्यार्थ्यांचा सत्कार होताना संगणक लॅब या कार्यक्रमात इयत्ता दहावी व शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसोबतच त्यांच्या पालकांचाही गौरव करण्यात आला. संगणक लॅबच्या उद्घाटनामुळे शाळेतील डिजिटल शिक्षणाच्या वाटचालीला नवे बळ मिळणार आहे. या सोहळ्याला युवा सेना जिल्हा प्रमुख शुभम पिवळ, सरपंच बबन भावले, उपसरपंच भाऊसाहेब पाटील पिवळ, ग्रामविकास अधिकारी नारायण पाडळे, सामाजिक कार्यकर्ते हारून पठाण व गावातील अनेक गौरवशाली मान्यवरांची उपस्थिती लाभली.
हे या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं या निमित्तानं स्वागत आहे. वार्ड क्रमांक तीनचे नगरसेवक आसिफ भाई अशफाक भाई पठाण हे आमच्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि गोर बंजारा समाजाला घेऊन चालणारे आमचे शिवलालजी राठोड आमच्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही या निमित्तानं स्वागत आहे.
विद्यार्थ्यांचा सन्मान आणि तंत्रज्ञानाच्या दिशेनं उचललेलं हे पाऊल ग्रामीण शिक्षणात नवसंजीवनी ठरणार हे निश्चित. अशा उपक्रमातून घडतोय ग्रामीण भारताचा खरा विकास आणि हेच आहे बदलाचे खरे चित्र.
वार्ड क्रमांक दोनचे नगरसेवक साहेबाचे, खासदार साहेबाचे आणि आमदार साहेबाचे खंदे समर्थक नारायणरावजी पिवळ आमच्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही या निमित्तानं स्वागत आहे. आणि महत्वाचं म्हणजे आमच्या सर्वांच्या मध्ये या ठिकाणी आमच्या पैठण तालुक्याचे तालुका उपप्रमुख शिंदे गटाचे.
नमस्कार, अ, मी पी एम श्री जिल्हा परिषद प्रशाला अडूळ येथे अ, शिक्षण सेवक म्हणून कार्यरत आहे. माझं नाव रश्मी. अ, आमच्या शाळेमध्ये पी एम श्री अंतर्गत जे दहा संगणक मिळालेले आहेत, त्याचा ग्रामीण भागातल्या मुलांना खूप फायदा होईल. जे नवनवीन तंत्रज्ञान येत आहे, ए आयशी संबंधित, विज्ञानाशी संबंधित, त्याची त्यांना माहिती मिळेल आणि ग्रामीण भागातल्या मुलांना इतर शहरी भागातल्या मुलांप्रमाणे पुढे आणण्यासाठी आम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.
नमस्कार, चला सुरुवात करूया एक सकारात्मक आणि आरोग्यवर्धक जिथं शरीर, मन आणि आत्मा यांचा सुंदर संगम घडतो अशा योगाचा जागतिक उत्सव आंतरराष्ट्रीय योग दिवस घाटनांद्रा इथं उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा प्रतिनिधी अमजद कुरेशी. घाटनांद्रा येथील Maulana Azad Urdu high school, Ekta Urdu primary school, Jogeshwari माध्यमिक विद्यालय तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अशा विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि प्रमुख मान्यवरांनी एकत्र येत योगासनाद्वारे आरोग्याचा मंत्र जपला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक शेख इब्राहिम, कय्यूम शाह, शाहीर गायकवाड आणि नारायण बिलांगे हे मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी विविध योगासनांची प्रात्यक्षिकं सादर केली आणि योगाभ्यासाचं महत्त्व समजून घेतले. संपूर्ण कार्यक्रमात शिस्त, एकाग्रता आणि ऊर्जा यांचं सुंदर दर्शन घडले. योग हा भारताचा अनमोल ठेवा आहे आणि अशा उपक्रमांमुळे नव्या पिढीत त्याची खरी ओळख निर्माण होते हे निश्चित. तर असा हा आरोग्यदायी योग महोत्सव घाटनांद्रातील शाळांमध्ये अगदी उत्साही वातावरणात पार पडला. निरोगी रहिये असा संदेशासह होऊ शकतो.
तरह से
हाँ, एक नंबर. चलो, दोनों हाथ पर वजन होना पूरा.
उठाइए.
चलो उठाओ, शाबाश.
ये बुशरा कर रहे हैं, बुशरा.
हाथ नीचे करो.
हाँ, बुशरा ऊपर आइए, बहुत अच्छा कर रहे. एक मरतबा और वन सेकेंड. हाथ पर वजन और अपने जिस्म को हवा में. हाँ नहीं ना, अब इधर देखिए, ये अपना जो पेट है इसको अंदर बाहर करना है. देखिए इधर.
ताकत लगाने का काम है. चलो.
Very good, very good.